हे पहा, आम्ही कानी आज लक्ष्म्याचं बेसन आणलं इकत. बेसन आणलं, हवा पुऱ्या तळणं चालू आहे आता. हवा पुऱ्या तळणं चालू आहे आता.
आई पाते.
हवा ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. चला म्हणलं बाबा, काय गडे पोरगा.
आई पाते. मम्मी.
हे पहा, बेसनाच्या पुऱ्या. आता बनवायच्या आम्हाला लाडू.
दादू.
बतायला असेल ना आता.
ते कसं आहे?
हम्म. तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, पंकज भाऊ.
दीदी. दादा. दीदी दादा.
बेसनाच्या पुऱ्या बनवल्या, त्याचा आता मिक्सरमधून हे काढून घेतलेलं आहे. हे पहा, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता याचे बनवायचे लाडू. झाला आता आमची लाडू बनवणं. बाई इकडं लाडू बनवले, हे बनवणं चालू आहे. तर
हे अशी दिले अशी
हां हो, लय तिथे लय झाले चांगले. कर ना दहा मिनिटं.
तरी नाही यातलं चालू वाटतं.
थांब रे.
P two.
का ना
हे काऊन
तसं काम करायला लागली?
तूच म्हणतीन तर
अहो त्याचं असं हा
No.
ते.
बघा, दाबलं का?
हम्म.
या एवढ्या पुऱ्या बनवल्या.
आपण काय काय
आता ही तिखट तुरीची डाळ बनवायची.
आपण काय करत आहात?
भात बनवला का? वारवा ना.
Pote.
हे पहा लाडू.
पुऱ्या काढत होती भाऊ.
बाई का काय म्हणतात ते का भात व
भाकऱ्याला टाकायचं.
मानू का तांदूळ पण कशात आणू?
अन्न जाय ना, चाळून आण, पण चाळणी ना जरसा कान थोडंसं. हो, कोणाचं नाव आहे पाहू दे मग, नाव काय आहे तर.
कुठे हो चाळणी ती? हाय हाय, चाल चाल रे. कशात आण चाळून?
ईशा.
चाळून कशात आण?
चाळणीतून काढून आण ना.
म्हणजे खालचं ना नको, चाळणी चाळणीतल्या ना.
चाळणीतल्या मी काढायला आता माय.
शिवाय बोल ग, कसं आहे व खाते मला नाचन हे करते.
थोडंसं.
हे पहा आता लाडूचं काढलेले आहे. डाळ डाळ हे आपलं काय नाही.